हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तुमचं जेवण झालं का? माझं तर काही जेवण नाही झालं, मला करायचंय जेवण, पण माझा पायच काय सुसू देणार. पहिली गोष्ट तुम्हाला सांगते भावा बहिणीने, एवढा पाय दुखतोय ना माझा, बेमाप पाय दुखायला लागला. एक तर झालाय झालाय ही पंक्चर फ्रॅक्चर, पण दुसरा बी पाय दुखायला लागलाय. कशाने ते आईचं माझं पाय धरलाय तर काय सांगायला, काय काय सांगू तुम्हाला काय नाही सांगू तुम्हाला, ही प्रश्न पडलाय. माणसं म्हणतेली धट्टाकट्टा दिसते ती, अंगावची ह्यांच्या डल्ली हालत नाही, एक कापली तर दोन होतेली, आणि ह्यांना काय मर यायचा गोळा उठलाय. पण उठतोय गोळा, गोळा उठतोय, उठलाय गोळा, पाय गेले तर. माझा तुम्हाला सांगते कसलं ती पत्रा पायावर जे पडला होता ना, माझा पाय पूर्ण त्याने हे केलेला आहे. माझा असा अंगठा आहे ना, म्हणजे अंगठ्यालाच माझ्या लागलेला आहे. आता मी दाखवलं होतं एक वेळेस, तर एका ताईचं म्हणणं होतं की छी घाण काय पण दाखवते ती, पण ती छी घाण नाही, त्या वेदना मी सहन करते म्हणून म्हणलं तुम्हाला दाखवावं. दाखवलं, गोळ्या बी खाल्ल्या हो का, गोळ्या आणल्या होत्या मी चार, सगळ्यात भारी भारीपैकी गोळ्या, त्यांना म्हणतं की चांगल्या गोळ्या द्या. ह्या चार गोळ्या आणल्या होत्या, चारही गोळ्या खाल्ल्या पण काही फरक नाही पडला. मला अंगठा सुचतोय आणि सुजून त्यातनं पू आणि रक्त निघतं, म्हणजे घाण निघते पूर्ण त्यातनं. लय बेकार अवस्था झाली भावा बहिणींना, काय सांगायचं. आता माझ्या आईसारखंच माझं बी झालंय, लुलपत लुलपत लगत लगत चालायची वेळ आली मला पण. तिकडं ती तिकडं तिचं बी तिकडं कंबारटं खूप गेलं. आता मस्त माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की तू जा बघ, परत इकडं बोलव आईला. तर भाऊ बहिणीनं मित्र आईला इकडं बोलावली होती, कधीच झालं त्याला दोन तीन दिवस होऊन गेलं. त्याला म्हण तिला म्हणलं होतं राजूला नाही तर रावीला इकडं माझ्यापाशी सोडवायला लाव. पण तिचा विषय असा झाला की तिला गाडीवरती बसायला येणार झाले, तिला गाडीवर बसायला येणार, तिला इथे चक्कर चक्कर येत असल्यामुळं तुम्हाला सांगती तिचा पाय दुखतोय आणि चक्कर येत असल्यामुळे ती भीती गाडी. तर मी आज म्हणलं होतं जावं म्हणून माहेरला, म्हणजे म्हणलं आईकडे जावं आणि बघावं म्हणलं, न्यावं होतं तिला दवाखान्यात नेणार होती मी पण, पण मी तर झालीच झाली पायानं ही आदू झालेले. पण माझं जाऊ द्या, मी कसं का होईना सहन करते बरं का. कसं असतं तरुणपणातून म्हातारपणात जरा विषय वेगळाच असतो, तिच्या अंगात जरा एवढी ताकद नाही सहन करण्यासाठी. आता मी एवढं तेवढं माझं आपलं सहन करते या. त्यात विषय काय झाला, तुमचं दाजी गेलं तर आज सकाळी म्हणजे कामावर घरीच आहे, तर गेल्या त्या कच बघायला. ती घराचं काम करायचं, मोठी एखाद्याची बिल्डिंग तयार झाली असते बाया, पण आमचं नुसतं पडझड नीट नाटकी करायचं, त्याला मुहूर्तच येणार, त्याला मुहूर्तच लागणार झाला. रोज कडी खडी सिमेंट आणि तुम्हाला सांगते खोरण पाटीन ह्याचाच विषय चालू आहे रोजचा. डोकं उठलंय माझं, काय तुम्हाला सांगायचं. तुमचं दाजी एक काम करायला गेलं का ते दुसरंच काम करून येते, पण ते काम काय करून करून येणार ते. आता कच कचवाल्याचं हे आणलं, कचवाल्याचं कुठंतरी हे केलं तर पाट्यान खोरं ही घरची पाट्यान खोरं ती दुसऱ्यालाच ह्या गवड्याला दिलेली आहे. तर इथं पाटण खोरं नाही ती भरायला. तर आता ते कच जिथनं कच आणायचे का नाही तिथनं भराय भरून आणायचे. आता घरी आणल्यानंतर ना म्हणलं की बाबा त्यांचंच खोरं आण आणते म्हणलं की घेऊन खाली करून म्हणलं आपण काय करायचं. तर त्या कचमुळं तुमचं दाजी म्हणलं की आज नाही म्हणलं कुठंच. मी त्यांना म्हणलं होतं की चला जाऊ म्हणलं आपण आईकडे जाऊन येऊ म्हणलं, नेऊ म्हणलं तिला एखाद्या दवाखान्यात म्हणलं कुठल्या तरी. मी तो आता दवाखान्यात काय करायचं भावा बहिणीनं, आता तिचा हाल तरी काय बघावतात का आपल्याला. पण मग रोज मी एकटी गेली असते व एकटी गेली असते त्याचा पण विषय काय नाही. पण तुम्हाला सांगते गाडीचा मी तुम्हाला गाडी दाखवणार आहे. मी आता रोजच्याच व्हिडिओमध्ये म्हणते दाखवीन दाखवीन, पण काय त्याला मुहूर्त येईनाच झालाय. पण मी तुम्हाला दाखवीन, ज्या टायमाला मला जायचं ना त्या टायमाला दाखवीन गाडी किती आवाज मारती आणि गाडी कशी चलती आणि गाडी कुठं कुठं बंद पडते ना ही पण मी तुम्हाला सांगते. कारण की निम्या अर्धच गाडी बंद पडते, माझा तर एकटीचा धिंगाणाच होईल मी जर गेले तर. म्हणून घरनं पाऊल काढा नाही मी. आणि तुमचं दाजी पण काय म्हणलं की योगिता तू काय जाऊ नको एकटी, तू जर गेली ना तर गाडी जर बंद पडली ना तर तुझ्या एकटीचं मैदान हलवा त्याला. म्हणून ती पण म्हणलं की तर म्हणलं बरं ठीक आहे चालतंय काय अडचण नाही. तर म्हणलं आपण दोघं जाऊ म्हणलं, जाऊन बघू म्हणलं काय भानगड आहे काय नाही म्हणलं, तिला बी एखाद्या दवाखान्यात नेऊ म्हणलं चांगलं. तर ती म्हणलं की आज काय मला कुठं चालाय का जमणार नाही गाड्या म्हणलं, मला आधी कच आणून टाकवते. बरं म्हणलं चालतंय. आता कसं त्यांना बी आडवा पाया नाही टाकता येत भाऊ बहिणीनं मला, बरोबर आहे का नाही? चालतंय म्हणलं. ती माझं सकाळपासून डोकं अजून माझ्या पोटाला अन्न नाही घास नाही अजून खाल्ला मी अन्नाचा का चहा पाणी नाही. तर घेतलाय मी मुळा खायला मस्त, त्यांना घेतलंय म्हणजे त्यांनी केलं जेवण, हे तुमच्या दाजींना जेवण करून पाठवलं. पण मी काय अजून नाही जेवण केलं, मला करायचंय जेवण. तर मस्तपैकी अशा चपात्या बनवल्या होत्या बघा, चपात्या बनवल्या. तर आजची करडीची भाजी एक नंबरच झाली होती, मला लय आवडते करडीची भाजी. सासूबाईंना काय दिली, हे रात्रीची भाजी राहिलेली आहे ती घेते मी आता खायला. त्यात पायाच्या वेदना नुसतं ठास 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 करतंय जखम. नको नको झालं बाया, वैताग आला मला. तर दवाखान्यात जावं म्हणलं होतं, दवाखान्यात जावंच वाटतंय पण मला जावंच वाटतंय संध्याकाळी लयच माझी अवस्था बेकार झाली बाबा. असं अंगठा जर खाली टेकला ना इतक्या वेदना होते त्या ना त्या अंगठ्याला, इतक्या वेदना होते त्या, नुसतं असं ठसठस म्हणजे ते अंगठाच असं जमिनीवरती टेकावता येणार मला, इतकं बेकार अवस्था झाली. आणि अचानक झाले. सुकी मटकी बनवली होती मी शुक्रवारी आणली होती फ्रीजमध्ये ठेवलेली, तर पातळ नाही बनवली, सुकीच बनवली मस्तपैकी अशी मी. एखाद्याची नजर पण लय वाईट बाया, काय कुणाची न कुणाची नजर लागली का काय झाले काय कळना झाले, अख्ख्या घरादारा आदू झाले या जाळ केला धरून ह्या जाऊन. तर तुम्हाला सांगते भाऊ बहीण, अख्खं घरदार काय भारी दिवस होतं काय, पण सगळं दिवस तर सारखं नसते ती बरं का म्हणते ती, खरं सगळं दिवस सारखं नसते ती, पण तुम्हाला सांगते काय कुणाची नजर लागल्यावानी झाले या.
सगळं आहे देवाने तुम्हाला सांगते, खाया पिया दोन घास सुखाचं दिलं ते सगळं आहे, पण ते सुख घेता येणार नाही. दुखण्यानेच नग नग केलंय माणसाला, दुखण्यानेच नग नग केलंय, सुखच घेता येणार नाही असं झालंय. खायला हाय, प्यायला हाय, सगळं हाय देवा देवाच्या कृपेनं, तुमच्या आशीर्वादाने आनंद आहे. पण ते आनंदच ती उग माझ्या आहे म्हणत नाही, सगळं आहे पण आनंद घेता येणार ह्या दुखण्यानंच नग नग केलंय, आनंदच घेता येणार जीवनाचा. तर काय तर असलं तर सांगा खरंच लय काय आता सांगायचं, ते आहे तर रोज एवढा ते बिचारे काय करायचं. तर या आता तुम्ही पण जेवण करायला. गोळा घेतला खायला, गोड आहे मला मस्त. त्यात विषय असा झाला, तुमच्या दाजीने जेवण केलं, गाडी बोलावली कच आणायला. आता तुमचं दाजी गेले तर कच आणायला. एक बारा सहा हजाराला आहे, एक बारा असते ना प्लॅस्टरची, सहा हजार रुपयाला आहे. पण यांनी कुठेतरी कच बघितलं आहे तुमच्या दाजींनी, कुणाचं चाललं असेल बंगल्या बिंगल्याचं त्याचं काम. तीन का साडेतीन हजार रुपये सांगितलं ते कचचं. गाडी भाडं घेतलं सहाशे रुपये, शंभर रुपये कमी करा म्हणलं, नाही म्हणलं परवडतं आम्हाला, परवडत नाही तर म्हणलं मग तुम्ही दुसरी गाडी बघा. आता कुठं दुसरी तिसरी हुडकत वाजता सकाळपासून चालला ह्याचा धिंगाणा कचच. म्हणलं नाही निघाले होते माहेरला मी आईकडं, म्हणलं आधी तिला दवाखान्यात नेऊ, बघू म्हणलं आल्यावर तसंच आपण एक दोन दिवस म्हणलं, दोन दिवसांनी माघारी येऊ मग तसंच बघू. पण तुमच्या जाजी जाजीचा हट्ट होता, आज कुठं चालणार नाही, आज मी कसं चालणार आहे घरी, बघू म्हणलं आपण उद्या उद्या. आता कुठं त्यांच्याबरोबर वाद घालत बसता, नाहीतर मी म्हणलो होतं आज कसल्या मग परिस्थितीत जावं माहेरला, न्यावं दवाखान्यात त्याला. बघू आता उद्या काय. आज जर कसं आले ना तर जातो तुमचं दाजी मी उद्या बघतो एकदाच आईच्या पायाचा काय झालं काय नाही. मला बी दवाखान्यात जावं लागलं, माझं पाय दुखतोय. तुमचं काय बेत आहे सांगा बरं का मला. मला तर मस्तपैकी पालकाची काय ती करटीची भाजी, सुकी मटकी, चपाती, मुळा. Bye bye.